Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा, nagar news 24 मध्ये आपले स्वागत.
नालेगाव येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवले. सैलानी बाबा यांच्या उरूस निमित्ताने भंडाऱ्याचे आयोजन. दरवर्षीप्रमाणे यंदाही नालेगाव म्युनिसिपल कॉलनी येथे सैलानी बाबा यांचा उरूस कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. परिसरातील नागरिकांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवत मोठ्या भक्तिभावाने उरूस कार्यक्रमात सहभाग नोंदवला. तर माजी सभापती नगरसेवक गणेश कवडे, नगरसेवक श्यामप्पा नळकांडे, नगरसेवक संतोष गेनाप्पा आणि सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण सारसर, नगरसेवक संजय शेंडगे, माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या उपस्थितीत महाप्रसादाचे वाटप भाविकांना करण्यात आले. याप्रसंगी हर्षल सारसर, आदर्श साळुंके, झिशान शेख, युवराज सारसर, अनुष चव्हाण, आदित्य पडगलमळ, आयान शेख, समद शेख, फुरकान शेख, रुद्र बेग, राहुल रोहकले, मयूर साठे, यश पवार, संदीप वाघमारे, गणेश पवार, निखिल गोयर, बिलाल शेख, सागर देडे, युवराज नेटके, मुन्ना शेख, योगेश वाघमारे, प्रशांत छजलानी, गोरख देठे, हेमंत शेलार तसेच नालेगाव म्युनिसिपल कॉलनी मित्रमंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी सैलानी बाबांच्या पिराला फुलांचा शेरा अर्पण करून आपल्या शहरामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये शांतता, बंधुत्वता, एकोपा निर्माण होऊन शहराचा आणि नागरिकांचा उद्धार होण्यासाठी प्रार्थना करण्यात आली. तर नालेगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा लाभ घेतला.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील सैलानी बाबांचा उरूस मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा केला जात आहे. यावेळी परिसरातील सर्वच सन्माननीय नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी या उरूसमध्ये सहभागी होतात. सर्व हिंदू बांधव, मुस्लिम बांधव या ठिकाणी येतात आणि एकजुटीचं जे दर्शन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं ते कुठंही पाहायला मिळणार नाही. आमच्या नालेगाव भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात ही यात्रा साजरी केली जाते आणि मोठ्या प्रमाणात अन्नदान देखील या ठिकाणी सर्वच सैलानी बाबा उत्सव समितीचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते, परिसरातील सर्व सन्माननीय कार्यकर्ते मोठ्या उत्साहानं या ठिकाणी सैलानी बाबांचा संदल उरूस मोठ्या पद्धतीने साजरा करतात. त्यासाठी अन्नदान देखील परिसरातील सर्वच नागरिक अन्नदानामध्ये देखील मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतात.
सैलानी बाबा आमच्या परंपरा वर्षावर आमच्या परंपरा आमच्या नालेगाव म्युनिसिपल कॉलनी इथं कायम सैलानी बाबा यांचा उरूस करण्यात होतो. तरी बी आमचे लोक सहकार्य करतात आम्हाला. आमचे नगरसेवक लोक गणेश कवडे असन, संतोष भाऊ, राम राम आप्पा नाळकांडे, संजू होसेनगी असे लोक आम्हाला मदत करतात. त्यांच्या सहकार्याने हर वर्षी आम्ही भंडाराचं आयोजन करतो.
नालेगाव म्युनिसिपल कॉलनीमध्ये सालाबादाप्रमाणे सैलानी बाबा यांचा उरूस करण्यात येतो. हा उरूस कोणत्याही राजकीय वर्गातून किंवा कुणाकडून वर्गणी न घेता सर्व नागरिक व इथले जे लहान मुलं कार्यकर्ते यांच्या हस्ते होतो आणि दरवर्षी इथं स्नेह भोजनाचा कार्यक्रम होतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.